नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? म्यानमारमध्ये भूकंपग्रस्तांसाठी भारताने कोणते ऑपरेशन सुरू केलेलं होतं? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर ब्रह्म, म्हणजेच ऑपरेशन ब्रह्मा नावाचं जे काही ऑपरेशन आहे ते या ठिकाणी राबवण्यात आलं होतं आपल्या प्यारा भारताच्या साईडने. कशासाठी? तर म्यानमारमध्ये झालेल्या भूकंपग्रस्तांसाठी. जवळपास सात पूर्णांक सात एवढ्या रेस्टल स्केलचा या ठिकाणी भूकंप त्या ठिकाणी आलेला होता. क्लिअर? बरेच जण मला मेसेज करत आहेत की सर तुमची जी काही तीन महिन्याची ई बुक आहे त्याचा जो काही इंडेक्स आहे तो आम्हाला दाखवा, त्या तीन महिन्याच्या ई बुकमध्ये आम्हाला काय भेटणार आहे. तर लक्षात घ्या मॅम, परत एकदा तुम्हाला सांगतो, जे काही सुरुवातीचे तीन महिने आहेत, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, बरोबर, या तीन महिन्याचे सेपरेट सेपरेट एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास असे तुम्हाला वन लाईनर फॉर्मॅटमध्ये प्रश्न उत्तर मिळणार आहेत. त्याच्यानंतर सर्वच प्रकारच्या परीक्षांसाठी काही महत्त्वाचे मुद्दे असतात ज्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात, जसं की महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, पालकमंत्री, केंद्रीय मंत्रिमंडळ, नियुक्त्या, पुरस्कार, योजना, निर्देशांक, युद्ध सराव, त्याच्यानंतर महिला आणि पुरुष I P L, महत्त्वाचे दिवस आणि विषय, शिखर परिषद, पुस्तक आणि लेखक, क्रीडा स्पर्धा, प्रथम घटना, चित्रपट पुरस्कार, अशा प्रकारचे टॉपिक्सवरती तुम्हाला प्रश्न उत्तर विचारले जातात. ठीक आहे, या तीन महिन्याच्या ई बुकची किंमत फक्त पन्नास रुपये आहे. हे पन्नास रुपये तुम्हाला कुठे पाठवायचे आहेत तर तुमच्या मोबाईलमध्ये गुगल पे किंवा फोनपे ॲप्लिकेशन ओपन करा, या क्यू आर कोडला स्कॅन करा. या ठिकाणी स्कॅन केल्यानंतर Current Affairs Marathi असं आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव येईल. पन्नास रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला व्हॉट्सअपला पाठवा. पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला पी डी एफ प्रोव्हाइड केली जाईल. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारतामध्ये पहिल्यांदाच फॉर the first time कोणत्या राज्याने मोफत तांदूळ योजना, फ्री राईस स्कीम सुरू केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लक्षात घ्या, तेलंगणा राज्याने भारतामध्ये पहिल्यांदाच मोफत तांदूळ योजना सुरू केलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. सार्वजनिक वितरण व्यवस्थेद्वारे पात्र असलेल्या रेशन कार्ड धारकांना दरमहा प्रति व्यक्ती सहा किलो तांदूळ वाटप करण्यात येणार आहे, ज्यामुळे त्या राज्यातील चौऱ्याऐंशी टक्के लोकसंख्येला अन्न सुरक्षा मिळण्याची या ठिकाणी काय करण्यात येणार आहे, तर गॅरंटी घेतली जाणार आहे. तर पर्याय क्रमांक डी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तेलंगणा ज्या राज्याची स्थापना दोन जून दोन हजार चौदाला झाली, मुख्यमंत्री आहेत वर्तमानमधील रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा आणि राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगवाणी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पाहूया पुढचा प्रश्न, शिक्षण आणि पोषण चांगले खाण्यास शिका नावाचा एक रिपोर्ट आहे, अहवाल आहे, तो कोणी प्रकाशित केलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी युनेस्को. तर युनेस्कोने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो शिक्षण आणि पोषण चांगले खाण्यास शिका नावाचा अहवाल या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे, प्रकाशित केलेला आहे. युनेस्को ज्याचा फुल फॉर्म आहे, बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये विचारलं जातं, युनेस्कोचा फुल फॉर्म लिहून घ्या, United Nations Educational Scientific and Cultural Organization. मला फक्त कमेंट करून सांगा मग युनेस्कोची स्थापना कधी झाली आणि युनेस्कोचे वर्तमानमधील अध्यक्ष कोण आहेत. तोपर्यंत दोन तीन पॉईंट लिहून घ्या. हा जो काही अहवाल आहे या अहवालामध्ये जगभरातील शालेय जेवणाच्या पौष्टिक गुणवत्तेबद्दलच्या चिंता अधोरेखित करण्यात आलेल्या आहेत. दोन हजार चोवीस पर्यंत प्राथमिक शाळेतील सत्तेचाळीस टक्के विद्यार्थ्यांना शालेय जेवण मिळाले. अनेक जेवणांमध्ये योग्य पोषणाचा अभाव आपल्याला या ठिकाणी दिसून आलेला आहे, ज्यामुळे मुलांच्या आरोग्यावर आणि शैक्षणिक कामगिरीवर या ठिकाणी परिणाम होत असतो, इफेक्ट होत असतो. तर अशा प्रकारचा जो काही अहवाल आहे तो युनेस्कोने सादर केलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या देशाच्या सरकारने अफगाण निर्वासितांना अटक करून हद्दपार करण्याचे आदेश दिलेले आहेत? पहा, पहिली गोष्ट त्यांना अटक करायचं आहे आणि पुन्हा हद्दपार करायचं आहे. अशा प्रकारचे काम फक्त एकच देश करू शकतो. पर्याय क्रमांक बी पाकिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ह्यांना कुणीच ऐकू शकत नाही. तर लक्षात घ्या, तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पाकिस्तान. तर पाकिस्तान देशाच्या सरकारने अफगाण निर्वासितांना अटक करून हद्दपार करण्याचे आदेश दिलेले आहेत. एक पॉईंट लिहून घ्या, अफगाण नागरिक कार्ड ए सी सी धारकांना देश सोडण्याची सरकारने दिलेली अंतिम मुदत संपत असल्याने पाकिस्तान सरकारने कायदा अंमलबजावणी संस्थांना हजारो निर्वासितांना अटक करून वापस पाठवण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, मियामी ओपन ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह मध्ये महिला एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए आर्यना सबलेन्का असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? ए फॉर आर्यना सबलेन्का यांनी या ठिकाणी जे काही मियामी ओपन दोन हजार पंचवीसची जी काही सिरीज झाली त्याच्यामध्ये महिला एकेरीचं विजेतेपद या ठिकाणी जिंकलेलं आहे. मग पुरुष एकेरीचं कोण जिंकलं त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. प्रश्न आहे या ठिकाणी क्रीडा स्पर्धेबद्दल, तर लगेच नवनवीन क्रीडा स्पर्धाचे जे काही विजेतेपद आहे जिंकलेले त्यांच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीग टी ट्वेंटीचं विजेतेपद इंडिया मास्टर्सने जिंकलं. एकाहत्तरावी वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष कबड्डी स्पर्धा सेवा म्हणजे सर्व्हिसेसने जिंकलं. एस ए बी ए महिला चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस भारताने जिंकली. दोन हजार चोवीस पंचवीस रणजी करंडक स्पर्धा विदर्भ संघाने जिंकली.
आशियाई महिला कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस भारताने जिंकली. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस भारताने जिंकली आहे. ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्स दोन हजार पंचवीस लँडो नॉरिस यांनी जिंकली आहे. दोन हजार चोवीस पंचवीसची राष्ट्रीय महिला हॉकी जे काही विजेतेपद आहे हॉकी हरियाणा या टीमने जिंकलं आहे. मियामी ओपन दोन हजार पंचवीस महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलेन्का यांनी जिंकलं आणि याच मियामी ओपन दोन हजार पंचवीसमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद जाकुब मेन्शिक यांनी या ठिकाणी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय पर्यावरण राज्यमंत्री भूपेंद्र यादव यांच्या मते गेल्या पाच वर्षामध्ये भारतामध्ये किती आशियाई सिंहांचा मृत्यू झालेला आहे? तर पर्याय क्रमांक डी सहाशे एकोणसत्तर एवढ्या या ठिकाणी आशियाई एशियन लायन आशियाई सिंहांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. गेल्या पाच वर्षामध्ये एकूण सहाशे एकोणसत्तर आशियाई सिंहांचा मृत्यू झाला आहे, परंतु शिकारीमुळे एकही मृत्यू नोंदवला गेला नाही, ही देखील गोष्ट लक्षात ठेवायची आहे. खास करून एवढे जे काही सिंह आहेत ते गुजरातमधील गीर जंगल या ठिकाणी आशियाई सिंहांचे एकमेव नैसर्गिक अधिवास आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी खाण जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी म्हणजे चार एप्रिलला दरवर्षी या ठिकाणी कशासाठी तर खाण जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खाण जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. तेरा वेगवेगळे पोलीस ठाणे क्षेत्र वगळता संपूर्ण राज्यामध्ये कोणत्या राज्यामध्ये A F S P A लागू करण्यात आलेला आहे हा ऍक्ट? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, स्वाभाविक आहे मणिपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. A F S P A याचा फुल फॉर्म काय लिहून घ्या, the armed forces special powers act, मराठीमध्ये म्हणता येईल सशस्त्र दल विशेष अधिकार कायदा. मणिपूर हा जो काही प्रदेश आहे तो अशांत क्षेत्र, डिस्टर्ब्ड एरिया म्हणून या ठिकाणी वर्गीकृत केलेला आहे.
अशांत घोषित केलेल्या भागामध्ये भारतीय सशस्त्र दलांना सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यासाठी विशेष अधिकार प्रदान केले जातात, ज्यामध्ये वॉरंटशिवाय अदक अटक करण्याचा आणि गरज पडल्यास मृत्यूपर्यंत बळाचा वापर करण्याचा अधिकार या ठिकाणी समाविष्ट करून देण्यात आलेला आहे. तर पर्याय क्रमांक बी मणिपूर या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी सशस्त्र दल विशेष अधिकार कायदा म्हणजेच A F S P A हा या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. मणिपूर ज्या राज्याची स्थापना एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तरला झाली. मुख्यमंत्री आहेत एन बिरेन सिंग, राज्यपाल आहेत अजय कुमार भल्ला, राजधानी आहे इम्फाळ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत किबुल लामजाओ आणि सिरोही, आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत खुगा आणि टिपईमुख. पुढचा प्रश्न, अणु अभियानाअंतर्गत भारताने दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत किती गिगावॉट अणुऊर्जा निर्माण करण्याचे लक्ष ठेवलेलं आहे, एम ठेवलेलं आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शंभर गिगावॉट या ठिकाणी एवढी गिगावॉट अणुऊर्जा निर्माण करण्याचं लक्ष ठेवलेलं आहे. कोणी? तर भारताने. कधीपर्यंत? दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत. कोणत्या अभियानाअंतर्गत? तर अणु अभियानाअंतर्गत. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या आशियाई कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये भारताचे एकमेव सुवर्णपदक कोणी जिंकलेलं आहे? प्रश्न विचारला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक डी मनीषा भानवाला असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मनीषा भानवाला असं त्यांचं नाव आहे. दोन हजार पंचवीसच्या आशियाई कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये भारताचे एकमेव सुवर्णपदक यांनी या ठिकाणी जिंकलेलं आहे. मनीषा भानवाला असं त्यांचं नाव आहे. लगेच बाकीचे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत त्यांचं विजेतेपद कोणी जिंकलं याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. मियामी ओपन दोन हजार पंचवीसमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद जाकोब मेन्शिक यांनी जिंकलं. याच्याचमध्ये महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबालेन्का यांनी जिंकलं. दोन हजार चोवीस पंचवीसची राष्ट्रीय महिला हॉकीचं विजेतेपद हरियाणाने जिंकलं. आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीग टी ट्वेंटीचं विजेतेपद इंडिया मास्टर्सने जिंकलं. ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्स दोन हजार पंचवीसचं विजेतेपद लँडो नॉरिस यांनी जिंकलं. पंधराव्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद जिंकलं आहे झारखंडने. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस भारताने जिंकली. आशियाई महिला कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस भारताने जिंकली. दोन हजार चोवीस पंचवीस रणजी करंडक स्पर्धा विदर्भ संघाने जिंकलं. एस ए बी ए महिला चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस भारताने जिंकली आणि एकाहत्तरावी वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष कबड्डी स्पर्धा सेवाने या ठिकाणी जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न, हुरुन ग्लोबल रिच लिस्ट दोन हजार पंचवीस नुसार जगातील सर्वात जास्त अब्जाधीश कोणत्या देशामध्ये आहेत? तर पर्याय क्रमांक सी अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याने झज्जर बचौली वन्यजीव अभयारण्य त्यांच्या पहिल्या बिबट्या सफारीसाठी म्हणून विकसित करण्याची घोषणा केलेली आहे? पर्याय क्रमांक बी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात नसेल आले मी परत एकदा सावकाशपणे वाचून दाखवतो.
पंजाब या राज्याने झज्जर बचौली वन्यजीव अभयारण्य त्यांच्या पहिल्या बिबट्या सफारीसाठी विकसित करण्याची घोषणा केलेली आहे. जाता जाता पंजाबबद्दल रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला. मुख्यमंत्री आहेत भगवंत मान, राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया आणि राजधानी आहे चंदीगड. एकच महत्त्वाचं धरण आहे भाक्रा नांगल नावाचं. शेवटचा प्रश्न, कोणत्या खेळातील खेळाडू वंदना कटारियाने नुकतीच रिटायरमेंटची घोषणा केलेली आहे, निवृत्तीची घोषणा केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए हॉकी या खेळाशी त्या संबंधित आहेत. वंदना कटारिया असं त्यांचं नाव आहे. नुकतीच त्यांनी या ठिकाणी रिटायरमेंट घोषित केलेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, सहाव्या क्रमांकाची जी काही बिमस्टेक शिखर परिषद आहे कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे? भारत, जर्मनी, बांगलादेश की थायलंड? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो, तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो, एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.